ओम शांती. एकतीस डिसेंबर एकोणावीसशे ब्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे बाप दादांच्या सर्व अलौकिक मित्रांचे अभिनंदन. आज सर्व ब्राह्मण आत्म्यांचे प्रेमी मनातील मीत प्रेमाची पद्धत निभावण्यासाठी आश्चर्यकारक पद्धतीने रुहानी गुलाबांच्या फुलांच्या बगीचात बापदादा मुलांना भेटायला आले. प्रेमी आणि मित्रांची भेटण्याची जागा बाग असते. असा बगीचा पूर्ण कल्पात कुठेच भेटणार नाही. आज सगळ्या मुलांची एकच लगन आहे की आज आपल्या प्रेमीबरोबर नवीन वर्षाचा नवीन दिवस साजरा करू. सगळ्यांच्या मनातील मीत गीत सगळ्यांच्या मनातील गीत दुरून किंवा जवळून ऐकू येत आहेत. बाबा ओ बाबा, एकच साज सगळीकडे ऐकू येत आहे. मुलं म्हणा अगर मित्र म्हणा, सगळीकडे एकच आवाज, तू माझा आहेस, वाह माझा मित्र. हे मनातील गीत अविनाशी सुरू आहे. आज नवीन वर्षाच्या निमित्ताने मुलांचे चांगले संकल्प, प्रेमाचे बोल बापदादांजवळ पोहोचत आहेत. आजचा दिवस आनंदाचा दिवस साजरा करताना एकमेकांचे अभिनंदन करता. बापदादा पण सर्व रुहानी मित्रांचे अभिनंदन करत होते. बाबांनी आशीर्वाद दिले. नेहमी विधीने प्रगती होत राहील. नेहमी सर्व खजान्यांनी संपन्न राहतील. नेहमी फरिश्ता बनून सर्वांच्या देहाच्या नात्यापासून उडत राहतील. नेहमी डोळ्यांमध्ये मनामध्ये बाबांना सामावून एक बाप दुसरा नाही कोणी याच लगनमध्ये मगन राहतील. नेहमी येणाऱ्या परीक्षेला, संकटांना व्यर्थ संकल्पांना पाण्यावर काढलेल्या रेषेसारखे पुसून टाकून सन्मानाने पास होतील, अशा श्रेष्ठ शुभकामना बाबा मुलांना देत आहेत. बाबा एक एक अमूल्य रत्नाच्या विशेषतांचे गीत गात आहेत. लोक आज नाचतात, गातात. तुम्ही फक्त आजच नाही तर नेहमीसाठी नाचत राहा, गात राहा. नेहमी प्रत्येकाला अलौकिक बक्षीस देत राहा. तुम्ही सगळे पण मोठ्या बापाचे मोठे मुलं आहात. प्रत्येकाला शुभभावना आणि शुभकामनाचे बक्षीस देत राहा. विशेषता द्या आणि विशेषता घ्या, गुण द्या आणि गुण घ्या, असे ईश्वरीय बक्षीस सगळ्यांना देत राहा. मग कोणी कोणत्याही भावना वा कामनाने आला तरी त्याला शुभभावनाने बक्षीस देत चला. शुभ भावना आणि श्रेष्ठ कामनाचे स्टॉक नेहमीसाठी भरपूर असू द्या. पूर्ण वर्षभर प्रत्येक दिवस, प्रत्येक तास, प्रत्येक सेकंद, प्रत्येक संकल्प जो गेला त्यात रुहानी नवीनता पाहिजे. स्थापनाच्या आधीमध्ये स्वप्न आणि साक्षात्कार खूप झाले, तसेच अंतमध्येही. अशा विचित्र लीला प्रत्यक्ष करण्याच्या निमित्त बनतील. चारही दिशांनी हाच आवाज येईल, हेच आहे, हेच आहे. हा आवाज अनेकांचे भाग्य श्रेष्ठ बनण्याला निमित्त बनेल. बाबांनी मुलांना डायमंड चाबी दिली आहे. बाबा नेहमी सर्व संबंधाचे स्मृती स्वरूप रहा, म्हणजे की चेन. प्रत्येक सेकंद, प्रत्येक संकल्प प्रत्येक आत्म्याच्या संपर्कात नेहमी नवीन म्हणजे श्रेष्ठ ते श्रेष्ठ, श्रेष्ठ बाप, श्रेष्ठ मुलं, श्रेष्ठ स्थिती आणि श्रेष्ठ ते श्रेष्ठ सर्वांची सेवा असली पाहिजे. हे आहे प्रतिज्ञेचे कंगण. सोबतच सर्व गुणांच्या शृंगारचा बॉक्स. ज्यावेळेस जो सेट धारण करायचा असेल तोच धारण करायचा. कधी सहनशीलतेचा सेट धारण करायचा, पण पूर्ण धारण करायचा. कानांनी पण सहनशीलता धारण करायची, हातांनी पण सहनशीलता धारण करायची. असे जगाच्या समोर फरिश्ते रूप आणि देवरूप प्रत्यक्ष होतील. ही त्रिमूर्ती सौगात नेहमी सोबत ठेवायची. बापदादा म्हणतात, प्रत्येक निमित्त शिक्षकावर विश्व परिवर्तनाची जबाबदारी आहे. नशा असला पाहिजे की भाग्यविधाता माझा बाप आहे, श्रेष्ठ ते श्रेष्ठ भगवंत माझा बाबा आहे. अशी कल्प पूर्ण कल्प अर्धा कल्प मेहनत केली. व्यवहारात मेहनत, भक्तीमध्ये मेहनत, धर्माच्या क्षेत्रात मेहनत, सगळ्याच गोष्टीत मेहनत केली. आता मेहनत संपली. निमित्त मात्र करणाऱ्याला नेहमी सहज अनुभव होईल. व्यवहार नाही पण खेळ आहे. मायाचे वादळ नाही पण ड्रामानुसार पुढे जाण्याचे बक्षीस आहे, सौगात आहे. सौगात घ्यायला मेहनत लागत नाही. अशा मेहनतपासून दूर राहणारे नेहमी भाग्यविधात्याच्या बरोबर मास्टर भाग्यविधाता बनून राहणारे, याला म्हणतात श्रेष्ठ आत्मा. जिथे बाप आहे तिथे सर्व खजाने आहेत. नेहमी लक्षात ठेवा, बाबा माझ्या बरोबर आहे. वरसा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे. ओम शांती.